आपल्याला सर्वांना कल्पनाच आहे की आपलं Divyang कला विकास केंद्र याच्या माध्यमातून आपण अनेक Divyang बांधवांना त्यांच्या कला सादर करण्यासाठी आपला जो दिव्य स्वर नृत्यम ऑर्केस्ट्रा आहे, त्या ऑर्केस्ट्रातून आपण त्यांना संधी देत असतो. आणि मला नेहमीच माझा जो उद्देश असतो तो समाजामध्ये मी नेहमीच अशा कलाकारांचा शोध घेत असतो. आणि मित्र, आज मला इथे भेटलेले आहेत
बाबाजी मारुती खानदेशी.
हे इथे मला भेटलेले आहेत आणि ते दोन्ही डोळ्याने अंध आहेत आणि जरी त्यांना दृष्टी नसेल तरी त्यांच्याकडे ही सृष्टी पाहण्याची जी शक्ती आहे, ती नजर आहे, ती ईश्वराने दिलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ते एक छानसं आपल्यासाठी अभंग म्हणून दाखवत आहेत.
सुरुवात करा.
हा. नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे. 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 नाम तारक हे थोर, नाम तारक हे थोर, नाम तारक हे थोर, नाम तारक हे थोर, नामे तारिले अपार, नामे तारिले अपार, नामे तारिले अपार, नामे तारिले अपार. नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे. नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे. आजा मेळा उद्धरिला, चोखा मेळा भक्तीस नेला. आजा मेळा उद्धरिला, चोखा मेळा भक्तीस नेला. नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे. नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे. नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे. नाम दळणी कांडणी, नाम दळणी कांडणी, नाम दळणी कांडणी, नाम दळणी कांडणी, म्हणे नाम याशी जनी, म्हणे नाम याशी जनी, म्हणे नाम याशी जनी, म्हणे नाम याशी जनी, नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे. नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे. नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे, पाऊल टाकावे, पाऊल टाकावे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
मित्र हो, हा जो सुमधुर आवाज आपण ऐकलात, ते आवाज किंवा तो भक्तिनामाचा जो गजर ऐकण्याचं जे मला काही आजची जी संधी उपलब्ध करून दिली ते म्हणजे अर्थातच आमचे फौजी दादा आणि आमचे विलासजी खंडागळे सर आणि त्यांच्यासोबत असलेले आमच्या प्रबोधिनीताई. मित्र हो, खरं तर खूप छान वाटतं की जेव्हा आपण आपल्या या अध्यात्मामध्ये किंवा अध्यात्माची जी काही ओढ आहे ती आपल्याला खूप काही शिकवते आणि खूप काही जाणवते. चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.